नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. कदम बांडे नगरमधील काही गावगुंड्यांच्या वतीने प्रभुलाल ज्ञानेश्वर मांडवले यांना मारहाण करण्यात आली होती. या संदर्भात आज त्यांनी धुळे मराठी पत्रकार संघामध्ये पत्रकार परिषद घेऊन न्याय मिळावा या संदर्भात पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. माझ्यावर अन्याय झाला या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया.
काय सांगणार, काय घटना झाली तुमच्यासोबत?
सर, मी प्रभुलाल ज्ञानेश्वर मांडोळे, प्लॉट नंबर एकशे अडुसष्ट, फॉरेस्ट कॉलनी, विद्यानगरी, देवपूर, धुळे. तिथं माझं एंजल मेडिसिन हाऊस म्हणून औषधाचं एजन्सी आहे. एंजल ब्युटी लुक म्हणून जनरल स्टोअर्स आहे. सहा दोन दोन हजार पंचवीसला दुपारून साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान पाच सहा टवाळखोर मुलं माझ्या दुकानासमोर पूर्व पश्चिम रोडवर अश्लील चाळे, अश्लील वर्तणूक, गलिच्छ घाणेरडं बोलणे, शिव्यागाळ करणे ह्या त्रासाला कंटाळून मी एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराला कॉल केल्यानंतर साडेतीन साडेचारच्या दरम्यान दहा बारा मिनिटांमध्ये पोलीस आले. त्यांना रंगेहात पकडलं. त्या पोलीस मुलांना त्यांनी वर्ज केलं, इथं थांबायचं नाही, तुम्ही इथं जे चाळे करतात किंवा इथं का बसतात, त्यांना विचारणा केली. त्यांची नावं, त्यांचे मोबाईल नंबर घेऊन गेले. त्यात बसलेले मुलं साजन लखापाडे, गड्ड्या भटूपाडे, धीरज भटूपाडे, सुनील पाडेचा मुलगा, एक गोपाळ सरनेम असलेला त्याचा मुलगा, हे सर्वजण पाच सहा लोक पोरं तिथं होते. त्यांचे सर्वांचे फोटो काढून पोलीस निघून गेले. यांनी
सर, तुम्हाला मारहाण करण्यात आली होती, त्यानंतर तुम्ही कुठे गेले होते? मारहाण तुम्हाला झाली त्यावेळेस तुम्ही आ, कुठे गेले होते?
मी पहिले लहान सिव्हिलला माझ्या मिसेसने, माझ्या मुलीने ॲडमिट केलं.
हो.
त्यानंतर माझी क्रिटिकल केस होती. मा माझे कॉलर बोन्स वगैरे खूप मला पेन होत होतं. पायाला, डाव्या पायाला पूर्ण सूज होती, डोक्याला चक्कर येत होते मला. त्यामुळे मला क्रिटिकल केस असल्याकारणाने हिरे मेडि वैद्यकीय मोठ्या रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं.
सर, तुमच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे, काय सांगणार?
तो गुन्हा मी ॲडमिट असताना झालेला आहे. त्यांनी हा खोटा गुन्हा माझ्यावर दाखल केलेला आहे. पोलिसांना संपूर्ण माहिती असताना सुद्धा, संपूर्ण गोष्टीची घटनाक्रम माहिती असून सुद्धा त्यांनी मला टॉर्चर करण्यासाठी आणि माझ्यावर प्रेशर करण्यासाठी हा गुन्हा नोंदवला असेल. मी एस पी सरांना विनंती करतो, माझ्यावर झालेला जो गुन्हा आहे किंवा ज्या पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे ती पडताळून पाहावी, त्याच्यात मला न्याय मिळावा आणि ह्या आरोपींना आज तागायत का पकडलं गेलं नाही याच्यावर कारवाई व्हावी. मी ह्या संदर्भात अप्पर पोलीस निरीक्षक काळे सरांना मी भेटलो. त्यांनी मला पूर्ण घटनेचं तपशील जाणून घेतल्यानंतर मी कारवाईला साम साम सामोरे जाण्यास त्यांना प्रेशर करतो असं मला त्यांनी शब्द दिला आहे. मी त्यांचे आभार मानतो. त्या संदर्भात मी कलेक्टर साहेब जितेंद्र पाप पापडकर सरांना आजसुद्धा मी भेटलो. त्यांनी माझं पूर्ण निवेदन, परत माझी जी एफ I R आहे ते संपूर्ण त्यांनी कलेक्ट केलेलं आहे. त्याच्यावरती त्यांनी एस पींना खुलासा करण्यासाठी आणि मला न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करतो अशी ग्वाही दिलेली आहे.
माझ्या दुकानात तोडफोड करून माझी रक्कम देखील त्यांनी पळवली. या संदर्भात त्यांच्यावर कठोर कारवाई करून मला न्याय मिळावा असे देखील यावेळी मंडोळे यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.